अरे रस्ता अडविना तो सर, रस्ता रोको आंदोलन आहे.
काय चोऱ्या करायला त्या रस्ता अडवून.
मध्ये येऊ नका.
अहो, लोकांची
सामान्य लोकांना त्रास व्हायला तुमच्यामुळे.
अहो, लोकांची लोकांच्या हिताचं आंदोलन नाही आहे.
सामान्य लोकांना त्रास व्हायला लागलाय.
अहो, सामान्य लोकांनाच अन्याय झाला म्हणून आम्ही हे वाद आवाज उठवतोय.
सामान्य लोकांना बाजाराला जायचंय, रस्ता अडवतोय.
सामान्य लोक आले तक्रार. अहो, आमचं आम्ही तुम्हाला ऐक हो, आणि ज्या संबंधित विभाग आहे ना
आणि आम्हाला दिसतोय ते. तुम्ही यायची गरज नाही, आम्हाला दिसायला नाही समोर तुम्ही रस्ता अडवताय.
एका गुत्तेदारानं लाखो लोकांवर अन्याय अन्याय करायचा हे चालतंय का?
या
अधिकारी येणार आहेत, त्यांच्याशी चर्चा करा, तुम्ही रस्ता अडवू नका.
हा? येऊ द्या ना मग. एवढा वेळ का लागतो यायला?
फक्त रस्ता अडवू नका. महाराज ऐका तुम्ही.
अहो, काय द्यायचं नियोजन?
आम्ही रस्त्याच्या संदर्भात निवेदन दिलंय ना.
ऐका ना, आता तुम्हाला बोलण्यात मजा नाही हं? सरला बोलवा, आम्ही बोलतो ते आम्हाला काय पत्र दिलं त्या अधिकाऱ्यांनी ते सांगा.
वारंवार आम्ही पत्रव्यवहार केला, फोन केला.
आपण आलेलो आहोत शिरसाळा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी. आंदोलन करते जे काही या ठिकाणी रस्ता करण्याचा प्रयत्न करत होते, त्या ठिकाणी पोलिसांनी मध्यस्थी करून आणि पीडब्ल्यूडीचे काही कर्मचारी या ठिकाणी अधिकारी आलेले आहेत. आपण त्यांची चर्चा करणार. एकंदरीत हा रस्ता रोको कशासाठी होता आणि नेमकं अं, रस्त्यासंदर्भात वेळोवेळी तक्रार होत आहेत आणि रस्त्याचं नेमकी अडचण काय? अं, वेळोवेळी तक्रारी होत आहेत, रस्ता सुरू झाला आहे, पूर्ण झाला आहे, याच्याबाबत सुद्धा संभ्रम आहे. काय नेमकं प्रकरण आहे?
रस- रस्त्याचं काम हे कॉन्ट्रॅक्टरकडनं अ, पूर्ण झालेलं नाहीये. कॉन्ट्र- अ, काम प्रगतीत आहे. काम अर्धवट असताना उपोषण करताना आंदोलनास बसू नये अशी आमची अ, विनंती आहे. काम पूर्ण जेव्हा होईल तेव्हा त्यांच्या काही तक्रारी असतील तर त्याचं निवारण आमच्या विभागाकडनं करण्यात येईल.
त्यामध्ये सुद्धा काही असं आर्थिक मागणी किंवा दबाव, मानसिक त्रास असं देता देत आहेत असं देखील अ, पत्रामध्ये उल्लेख आहे.
अ, आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी त्यांचं काही बोलणं झालं असेल तर ते तसं अ, रीतसर तक्रार देतील आणि त्यांनी दिलेल्या तक्रारीवरती पोलीस प्रशासन आम्हाला सहकार्य करेल ही आमची अ, धारणा आहे. अ, आम्ही जर अ, आमच्याकडे मागणी होत अ, होत झाली किंवा झाली असेल, इथून पुढे होईल किंवा झाली असेल तर त्याबाबत आम्ही तशी लेखित तक्रार देऊ पोलीस प्रशासनाला.
कुठल्या कुठल्या रस्त्यासंदर्भात या ठिकाणी त्यांना रस्ता रोको करण्याचा प्रयत्न केला?
अ, शिरसाळा सर्कलमधील सर्वच रस्त्यांच्या बाबत त्यांनी तक्रार केलेली आहे. ज्या कामाचा अ, देखभाल दुरुस्तीचा अ, मुदतही संपून गेलेली आहे अशाही कामाबद्दल ते तक्रार देत आहेत. आणि मध्यंतरी अ, सगळ्या महाराष्ट्रालाच माहिती आहे की मराठवाड्यामध्ये खूप अ, दुष्काळ अ, सदृश अ, पाऊस पडण्यात आलेला, त्याच्यामध्ये काही रस्त्यांचं नुकसानही झालं. एफ डी आर मध्ये आपण ते रस्ते रिपेअर करून घेण्याचा प्रपोजल आमचं प्रोसेसमध्ये आहे. ते जेव्हा मंजूर होईल तेव्हा आम्ही ते करून घेऊ.
आंदोलनकर्त्याची आणि तुमची चर्चा झाली, त्या चर्चेमधून काही अ, त्यांचं समाधान झालं आहे?
आंदोलन करताना जी चर्चा करतात त्यामध्ये त्यांनी अर्धवट रस्त्यांची तक्रार करत आहेत, त्यामुळे अ, म्हणजे ते ऐकून न घेण्याच्या मान- मनस्थितीमध्ये असल्यामुळे अ, त्या- त्याच्यामध्ये काही अ, तथ्य नाही आहे आणि अ, त्यांचं काही समाधान होईल असं अ, दिसत नाही.
अ, त्यांना
उर्वरित जे रस्ते आहेत, आता तुम्ही जसं म्हणलात की काही काम रस्त्याचे अर्धवट काम आहेत, ते किती दिवसात कंप्लीट होतील आणि त्याचा दर्जा कसा असेल?
शासनाकडनं जसे जसे कॉन्ट्रॅक्टरला पैसे मिळत जातील तसे तसे कॉन्ट्रॅक्टर काम करत राहतील. अ, शासनाकडनं पैसे नाही मिळाले तर कॉन्ट्रॅक्टरला काम करायला थोडासा वेळ लागू शकतो आणि तो सगळ्या जनतेने ग्राह्य पण धरला पाहिजे, अ, असं आमच्याकडनं अपेक्षित आहे.
या रस्त्यावर हेवी वाहतूक आहे असं देखील तुम्ही म्हटलं होता. ज्या पद्धतीने या अ, काम दिलं जातं गुत्तेदाराला, त्या अ, क्षमतेची वाहतूक याच्यावरून होत नाही, त्याच्यापेक्षा जास्त क्षमतेची वाहतूक होते.
आपल्या मराठवाडा रिजनमध्ये अ, एकदम हायर लेवलचे क्लॉजेस आम्ही एस्टिमेटला नाही ठेवत. इथे हायर नाही आहे आणि वाहतूकही दर्जाची आहे असं कन्सिडर केलं जातं. त्याप्रमाणे आता इथून पुढे एस्टिमेट करताना धरूनच आपण एस्टिमेट करू आणि अ, त्या दर्जाचे रस्त्यांची आपण मागणी करू आणि ती मंजूर करून मगच कामं करून घेण्यात येतील.
धन्यवाद. तुम्ही पावसात या ठिकाणी आंदोलन करताना आता काय निर्णय घेतात हे पाहणं महत्वाचं ठरणार. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक लांडे, Mauli News Network, सळा, बीड.